जिल्हाधिकारी यांनी विवेक जागा ठेवून हरित बीड अभियानला खोडा घालत वृक्षतोड करणाऱ्या जिल्हा कारागृह अधीक्षकांवर कारवाई करावी. उद्या जिल्हा कारागृहासमोर आंदोलन. डॉक्टर गणेश ढवळे. हरित महाराष्ट्राच्या धर्तीवर बीड जिल्हा प्रशासनाने नुकतेच हरित बीड अभियान राबवून पालकमंत्री अजितदादा पवार यांच्या उपस्थितीत एका दिवसात तब्बल तीस लाख वृक्ष लागवडीचा इव्हेंट करून इंडियन बुक ऑफ रेकॉर्ड्समध्ये नोंद केली. यावेळी पालकमंत्री पवार यांनी सत्कारही स्वीकारला. मात्र यातल्या तब्बल सात लाख नरेगा अंतर्गत जिल्हा रेशीम कोष कार्यक्रमातील तुतीचा समावेश वृक्ष लागवडीत करण्यात आला आहे. बीड जिल्हा कारागृहात करण्यात आलेल्या वृक्षतोड संदर्भात संबंधितावर कारवाई करण्यासाठी उद्या सोमवार रोजी जिल्हा कारागृहासमोर लक्षवेधी आंदोलन करण्याचा इशारा सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर गणेश ढवळे यांनी दिला आहे. ऐकूयात त्यांच्या शब्दात.
हरित महाराष्ट्र धर्तीवर हरित बीड अभियान गेल्या महिन्यामध्ये बीड जिल्ह्यामध्ये राबवण्यात आलं. उपमुख्यमंत्री तथा पालकमंत्री बीड अजितदादा पवार यांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आलं आणि एका दिवसामध्ये तीस लाख वृक्ष लागवड करण्यात आली म्हणून जिल्हाधिकारी विवेक जॉन्सन यांचा पालकमंत्र्यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. इंडियन बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये याची नावही नोंदणी झाली. तसं जर पाहिलं तर या अभियानांतर्गत प्रत्येक शासकीय कार्यालयामध्ये मोठ्या प्रमाणावर वृक्ष लागवड व्हावी यासाठी शासन मोठ्या प्रमाणात जाहिरातबाजी आणि खर्चही करतो. मात्र बीड शहरामध्ये, बीड जिल्हा कारागृहामध्ये काल मोठ्या प्रमाणावर मोठमोठ्या झाडांची वृक्षतोड करण्यात आली. तब्बल तीन ट्रक इतकी वृक्षतोड करण्यात आली. त्यामुळं संबंधित प्रकरणामध्ये जे जबाबदार जिल्हा कारागृह अधीक्षक आहेत त्यांच्यावर कारवाई करण्यात यावी अशी आमची मागणी आहे. आणि यासाठी आम्ही पालकमंत्री अजितदादा पवार, पर्यावरण मंत्री पंकजाताई मुंडे यांना लेखी तक्रार केली आहे आणि उद्या या अनुषंगाने जिल्हा कारागृहासमोर आम्ही लक्षवेधी आंदोलन करणार आहोत.